तीरी पाहिला मी हरी, यमुनेच्या तीरी पाहिला मी हरी, कान्हा वाजवतो बासरी. अवचित येतो मलाच पाहतो, खडा मारला टपकन, कान्हा बाई ग धरला मला गपकन. खटाळ वृत्तीचा धवल क्रांतीचा उद्गाता सावळा हरी कान्हा, त्याला आवडी लोणी, त्या लोणीसाठी काय काय फोडतो आणि काय काय तोडतो. या लोणीसाठी कान्हाचे नवे नवे तराणे. दहीदूध लोणी घागर भरुनी घेऊ कशी क- बाजारी, मी सावरले ग जाऊ कशी चोरून मी मथुरेच्या बाजारी. या या सुंदर अशा गवळणीमध्ये सहभागी असलेल्या विद्यार्थिनी घेऊन येत आहेत पिचली माझी बांगडी.
Now coming up next is a wonderful performance titled Pichli Maji Bangdi. Ending on a high note, high note with a dance performance that blends emotion and songs presenting Pichli Maji Bangdi. Let's welcome them on stage with a big round of applause. In this song, participate students' names are Priya Dagadgave, Shubhangi Elde, Mayuri Bedre, Shreya Bedre, Vanasri Rathod, Shreya Ajne, Pratiksha Bedre, Yogeshwari Sangme. Now start the music.
नको छळू रे नंदकिशोरा, नको सोडू वेणी, धरलेला हात सोड तू कृष्णा, जाऊ दे विकण्या लोणी कान्हा रे, जाऊ दे विकण्या लोणी. तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई गं पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई गं पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
गोकुळचा रे तू वनमाळी, गवळणी साऱ्या कळंबारी. गोकुळचा रे तू वनमाळी, गवळणी साऱ्या कळंबारी. प्रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, प्रीत कान्हा तुझी रांगडी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
घागर घेऊनी पाण्याचे जाता, येताने जाता मला अडविता. घागर घेऊनी पाण्याचे जाता, येताने जाता मला अडविता. प्रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, प्रीत कान्हा तुझी रांगडी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी.
तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो ग कुंजवनात. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात.
या गीताला खुश होऊन आमच्या शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष माननीय अनंत पाटील कदम यांच्यातर्फे एक हजार एकशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. याचबरोबर.